आपण आमच्या समाजाला या ठिकाणी उद्बोधन करावं माजी मंत्री धनंजयजी मुंडे साहेब चल महाराज महाराज मराठवाड्यातील बंजारा समाज बांधवांना हैदराबाद स्टेट गॅजेटेअर एकोणीसशे वीस नुसार बंजारा समाज बांधवांना अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ देण्यात यावा यासाठी ही अभूतपूर्व मोर्चा आज या ठिकाणी आला आहे या मोर्चेत अनेक मान्यवर आले त्या सर्वांची नावं घेऊन मी वेळ घालत नाही आप आपलं गोर समाज आहे बांधव एकजुटी जम घ्यायच

आमच्या बांधवांना माहीत नसेल देशाला स्वातंत्र्य मिळालं पण एक वर्षानंतर या मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं ते सतरा सप्टेंबरला आपण स्वातंत्र्य मराठवाड्याच मराठवाडा मुक्ती दिन म्हणून साजरा करतो कारण हा मराठवाडा निजामांच्या ताब्यात होता या मरा आणि संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर मराठवाडा मुक्त झाल्यानंतर त्यातले काही कायदे महाराष्ट्र सरकारने बदलले त्या काळातल्या आज मला आपल्याला एवढं सांगायचं की मी महाराष्ट्र सरकारचे आभार मानेन कुठल्याही गोष्टीचा विचार न करता महाराष्ट्रातल्या सर्व समाजाला न्याय देण्यासाठी आणि मराठवाड्यातल्या खासकर सर्व समाजाला न्याय देण्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू केलं माननीय मुख्यमंत्र्याच दोन्ही उपमुख्यमंत्र्याचा आभार मानन छाती ठोकून कारण ते आत्ता झालं हैदराबाद गॅजेटमध्ये इतर जातीला त्या गॅजेट प्रमाणे जर न्याय मिळत असेल तर आमच्या या बंजारा समाजाला सुद्धा एसटीच आरक्षण केंद्राबाबत राज्य सरकारने विचार करावा लागेल भले अभ्यास वर्ग बसवा समिती निर्माण करा समिती निर्माण करून या मराठवाड्यातल्या हैदराबाद गॅजेट टी च आरक्षण मिळण्यासाठी सरकार सुद्धा प्रयत्न करेल हाही या ठिकाणी मी आपल्याला विश्वास देतो आज बंजारा समाजाला तेलंगणात आहे राजस्थानात यसती आहेत कालकुटे साहेब आम्ही सुद्धा यस्तीच तिकड <laughs> <laughs> बंजारो बंजारो एक <ये> <laughs> मध्ये कर्नाटकमध्ये राजस्थानमध्ये आणि इतर अनेक राज्यामध्ये या गोरमाटी समाजाला एस टीच आरक्षण असेल महाराष्ट्र सरकार सुद्धा या बाबतीत विचार करेल आणि हा विचार करायला मी या ठिकाणी नक्कीच आपल्या सर्वांच्या सोबत आहे हा माझा व्यक्तिगत लढा माझ्यासारखा नशीबवान मिळत आहे राज मंत्री असतो या वर्षाला येता आलं नसतं आज मंत्री नाही म्हणून पण नशीब यासाठी की या महाराष्ट्रातल्या छोट्याच्या छोट्या समाजाच्या आरक्षणापासून मराठा समाजाच्या धनगर समाजाच्या आणि वेगवेगळ्या वेड़ समाजाच्या सुद्धा आणि आज बंजारा समाजाच्या आरक्षणा सुद्धा लढाईला मला इथं उभं राहता येत याच्या नशी म्हणून या ठिकाणी मी सरकारला विनंती करीन भल हैदराबाद गॅजेटमध्ये अनेक समाजाला अनेक वेगवेगळे आरक्षण आहेत ते आरक्षण असताना सुद्धा या ठिकाणी पूर्वीचे एसटी आपण नव्यानं होणार एस याचा कसा मेळ घालायचा याचा अभ्यास घट करावा आणि लवकरात लवकर या ठिकाणी या बंजारा समाजाला संविधानाच्या चौकटीत राहून आपण हा लढा पुढे नेऊ आणि गरज पडल्यावर गोरमाटी समाजाला आपल्याला सांगायची गरज म्हणून मी आपल्या पराजवळ झाला जास्त बोलायचं नाही प्रत्येक मोर्चात प्रत्येक संघर्षात मी तुमच्या सोबत या जिल्ह्याच्या विकासामध्ये मी आपल्या सर्वांच्या सोबत आहे इथं आलेल्या अर्ध्या लोकांना मी नावानी ओळखू शकतो एवढा आपला घरोबा आहे खरंय नाही म्हणून आज मी एवढाच सांगेल की हा लढा थांबणार नाही जोपर्यंत यश मिळत नाही आणि सरकारला सुद्धा आम्ही विनंती करून या बाबतीत निर्णय घेण्यासाठी आग्रही राहू आपण सहन एक सोबत लढेन आणि हे लढा अंतिम ले टप्प्याच्या सदैव मैं तमार सोबत छू जय हिंद जय महाराष्ट्र जय सेवालाल जय बसंत बलशोलाल महाराज की वसंतराव नाईक की ध्यान देन सामो बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था सुसज्ज पार्किंग उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था कॉन्फरन्स हॉल लग्न वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस भगवान बाबा प्रतिष्ठानसमोर बार्शी रोड बीड